एक देश एक निवडणूक संबंधीचं विधेयक लोकसभेत सादर. विचारविनिमयासाठी विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलं जाणार. एक देश एक निवडणूक विधेयकामुळे संविधानाच्या मूलभूत संरचनेला धोका असल्याचा विरोधकांचा आरोप फेटाळत विधेयक संविधानातील तरतुदींना अनुरूप असल्याचा कायदेमंत्र्यांचा निर्वाळा. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात 2 आकड्यांवर असलेला महागाईचा दर रालोआ सरकारच्या काळात नियंत्रणात, वित्तमंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. हुकुमशाही वृत्ती मोडीत काढत अनेक परिवर्तनं घडवण्याचं जनतेने लोकशाहीच्या माध्यमातून केलेलं काम संविधानाचं सौंदर्य. राज्यसभेत संविधान आणि बीड प्रकरणी विरोधकांच्या स्थगन प्रस्तावाची मागणी अध्यक्षांनी फेटाळल्यावरून विरोधकांचा सभात्याग. विधानपरिषदेच्या सभापतींची निवडणूक येत्या 19 डिसेंबरला, उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत. विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नाही. प्रस्ताव आल्यानंतर नियमानुसार योग्य ती कारवाई करणार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर. नागपूर विधानभवनात आज उद्धव ठाकरे यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. उद्धव ठाकरे विधानसभा अध्यक्षांनाही भेटले. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट रचल्याचं सांगत या प्रकरणी SIT चौकशीची भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांची मागणी. महामेट्रो आणि आशियाई विकास बँक यांच्यात सामंजस्य करार. नागपूर मेट्रो प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 1500 कोटींचं अर्थसहाय्य. भाजपच्या नेतृत्वाखालील डबल इंजिन सरकार हे विकासाचं प्रतीक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राजस्थान दौऱ्यात 46,000 कोटींच्या विविध विकास कामांचं लोकार्पण. आणि तिसऱ्या भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची फॉलोऑनची नामुष्की टळली, अद्याप 193 धावांनी पिछाडीवर.